नेवासा नगरपंचायतच्या चौकाजवळ पुन्हा एकदा भीषण आगीची घटना घडली आहे. त्यामध्ये जवळपास सात ते आठ दुकाने जळून खाक झाली आहेत. सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी याच परिसरामध्ये लागलेल्या आगीची घटना ताजी असतानाच एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा आग लागून दुकानदारांना मोठ्या नुकसानीचा सामना करावा लागला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रात्री दहाच्या सुमारास अचानक आग लागल्याची माहिती स्थानिकांनी दिली. तात्काळ नेवासा नगरपंचायतच्या अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेतली. मात्र आग विझायला जाईपर्यंत आगीने प्रचंड वेग धारण केला होता. यामध्ये सात ते आठ दुकाने जळून खाक झाली आहेत. एका गाडीच्या साहाय्याने आग आटोक्यात येत नसल्यामुळे काही स्थानिक नागरिकांनी स्वतःच्या परीने आग विझवण्याचे अनेक प्रयत्न केले, परंतु आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे नागरिकही हतबल झाले होते. घटनेच्या काही वेळातच ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखाना आणि मुळा सहकारी साखर कारखान्याच्या अग्निशामक गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. या सर्वांच्या संयुक्त प्रयत्नानंतर अखेर आग आटोक्यात आणण्यात यश आलं. या घटनेमध्ये अनेक दुकानांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून नुकसानीचे अचूक प्रमाण स्पष्ट झालं नाही, तर आगीचे कारण समोर आलं नसून गेल्या दोन वर्षांमध्ये याच परिसरात आगीच्या घटनामुळे नेवासाकरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. News reporter Mangesh Nikam, Nevasa.